नाद करते काय नाही, नाद करायलाच लागतंय आणि यंदा पावसाळ्यात कलिंगड लावायलाच लागतंय. तुम्ही म्हणाल पावसाळ्यात कलिंगड, होय, आता तुम्ही पावसाळ्यात सुद्धा कलिंगड लावून चांगला पैसा कमवू शकताय. त्यासाठी तुम्हाला आर्डोर सीड्स या कंपनीची विजय व्हरायटी निवडायची. त्या विजय व्हरायटीची वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. ह्या व्हरायटीला सेटिंग अतिशय चांगली होते आणि पावसाळ्यात कलिंगडाला कलरचा प्रॉब्लेम असतो, पण ह्या व्हरायटीचा असं नाही, अतिशय लाल भडक कलर येतोय आणि शेतकरी बंधूंनो एकरी ॲव्हरेज निघतंय ते तुफान. म्हणून तुम्हाला सांगतोय की पावसाळ्यात तुम्ही कलिंगड लागवड करून चांगला पैसा कमवू शकताय. त्यासाठी रोपं कुठनं निवडायची, तर रोपं निवडायची आपल्या सांगली जिल्ह्यातल्या मिरज तालुक्यातल्या तुंग या ठिकाणी असलेल्या भव्य दिव्य अशा Vikas hi-tech नर्सरीमधून. जी नर्सरी पाठीमागची 27 वर्ष झालं महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील शेतकऱ्यांना दर्जेदार क्वालिटीची रोपं पुरवते, त्या नर्सरीतनं रोपं निवडायची. आता तुम्ही म्हणसाल की Vikas hi-tech नर्सरीमधूनच रोपं का निवडायची, तर शेतकरी बंधूंनो Vikas hi-tech नर्सरीच्या रोपांची क्वालिटी तुम्हाला माहिती आहे, नाद खुळा रोपं मिळते इथं. एक नंबर स्टंप, जारवा म्हणजेच पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त, त्याचबरोबर कंट्रोल क्लायमेटमध्ये ही रोपं बनवलेली असते ती, त्यामुळे कुठल्याही रोगाला ही रोपं बळी पडत नाही ती शेतकरी म्हणून. त्याचबरोबर ही रोपं अतिशय चांगल्या प्रकारे योग्य काळजी घेऊन बनवली असतात, त्यामुळे शेतकऱ्याच्या शेतामध्ये गेलं लावलं की रोप चिटकतंय आणि शेतकऱ्याला भरघोस उत्पन्न मिळतोय. म्हणून लक्षात ठेवा, पावसाळ्यात व्हरायटी निवडायची ती विजय आणि रोपं निवडायची ती Vikas hi-tech नर्सरीची. तर शेतकरी बंधूंनो वाट कशाची बघताय, खाली नंबर दिलाय त्याच्यावर फोन करा. एका फोनवर रोपं तुम्हाला घरपोच मिळते ती, इथं बुकिंग करायची गरज नाही, कारण इथं कोट्यावधी रोपं हजर स्टॉकमध्ये उपलब्ध असते ती. शेतकरी बंधूंनो खाली नंबर देतोय त्याच्यावर फोन करा आणि लगेच तुमच्या शेतामध्ये कलिंगडाची लागवड करा. धन्यवाद.